चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas sir Maths आपल्या आवडत्या चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, 2-3 दिवस झाले व्हिडिओ टाकला नव्हता आणि मित्रांनो आता लक्षात घ्या, परीक्षा झाल्यानंतर बरा तर आता मित्रांनो लक्षात घ्या, दहावी आणि बारावीचा निकाल कधी लागू शकतो, पूर्ण तुम्हाला 100% निकाल हा कोणत्या दिवशी लागू शकतो आपण हे पूर्ण तुम्हाला मी ॲक्युरेटली तुम्हाला माहिती जी आहे जी आपल्याकडे अपडेट आले ती मित्रांनो तुम्हाला मी अपडेट या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या समोर मी दाखवणार आहे. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या का आपण आता जे IMP प्रश्न दिले पाठीमागं, जे आपली वार्षिक परीक्षा चालू होती त्यामध्ये आपण बरेच असे प्रश्नपत्रिका सोडून घेतल्या होत्या आपण, त्याचा सर्व विद्यार्थ्यांना फायदा झाला होता, बरोबर आहे. त्याच्यानंतर मला काही विद्यार्थ्यांनी त्याच्यानंतर आपलं देखील स्वतः देखील मी ठरवले का आपल्या सर्व विद्यार्थ्यांना काय करायचं मित्रांनो, का आपल्याला इयत्ता दहावीचे जे लेक्चर आता आपल्याला घ्यायचे ते ऑनलाईन पद्धतीने आपल्याला घ्यायचे आणि त्या मुलांसाठी ॲक्युरेटली करून आणि अजून एक्स्ट्रा म्हणून त्यांना अजून सेटअप करून एक्स्ट्रा नॉलेजसाठी आपण जे काही पॉझिटिव्हली करणार आहे मित्रांनो ते आपण तुमच्यासाठी करणार आहे. आणि त्यानंतर आता जी दहावीची बॅच आहे ना त्या दहावीच्या बॅचसाठी काही लोड घ्यायची गरज नाही मित्रांनो. त्यामध्ये तुम्हाला एकदम पूर्ण पूर्ण सिलेबस शिकवला जाईल, प्रश्नपत्रिका मागील सोडून घेतल्या जाईल, त्यानंतर IMP प्रश्न वगैरे असतील ते सर्व तुम्हाला देणार आहे, ठीक आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून द्या मित्रांनो आणि व्हिडिओला पण एकदा लाईक करून द्या आणि कमेंट करा मित्रांनो मला का तुम्ही नक्की आपला व्हिडिओ कुठून बघताय आणि त्याच्यानंतर दहावीच्या लेक्चरला तुम्ही अटेंड करणार आहेत का नाही, ठीक आहे. तर चला आता मित्रांनो आपण बघणार हा व्हिडिओ त्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो का ज्यांनी आता दहावी आणि बारावीचा जे पेपर आहे आपले वार्षिक पेपर म्हणतो आपण बोर्डाचे, ते पेपर दिले ते, ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांचा निकाल कधी लागू शकतो, सर्व विद्यार्थ्यांना प्रतीक्षा आहे का निकाल कधी लागू शकतो, तर निकालाची मी पूर्णपणे 100% तुम्हाला शुअर सांगतो का निकाल कोणत्या दिवशी लागू शकतो, ही माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळून जाणार आहे, ठीक आहे. चला मित्रांनो बघा आता आपण काय तर SSC आणि HSC बघा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक बघितलं आपण या का मंडळाच्या बघा काय तर दहावी आणि बारावीच्या परीक्षा लवकर जाहीर होणार आहेत, बरोबर आहे. बघा काय आता याचा का परीक्षांचा निकाल हा लवकरच जाहीर होणार आहे. आणि आपण जर बघितलं या वर्षीप्रमाणे आपण काय का निकाल हा या दरवर्षीप्रमाणे यंदा लवकर लागणार आहे. का लागणार आहे मित्रांनो लक्षात घ्या, कारण आपण ज्या परीक्षा आपण बघितल्या त्या काय यंदाच्या परीक्षा लवकर झाल्या होत्या, बरोबर आहे. मग काय विद्यार्थी त्याच्यानंतर पालकांना सर्वांना प्रतीक्षा लागली आहे का कालावधी आता संपत आलेला आहे का बोर्डाचा निकाल कधी जाहीर होईल, कधी जाहीर होईल, सगळ्यांना आतुरता आहे का बाबा निकाल कधी लागू शकतो. तर मित्रांनो लक्षात घ्या, आता निकाल कधी लागेल याच्याबद्दल आपण पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून बघणार आहे, ठीक आहे. पुढे बघा काय तर महाराष्ट्र राज्य बोर्डाने यावर्षी दहावी बारावीच्या परीक्षेच्या या फेब्रुवारी आणि मार्च 2025 मध्ये यशस्वीरित्या पार पाडल्या होत्या, बरोबर आहे. परीक्षा चांगल्या पद्धतीने झाल्या, त्याच्यानंतर जे पेपर चेकिंग होते ते पण देखील चांगल्या पद्धतीने झाले. बघा मित्रांनो स्वतः माझ्याकडे पेपर चेकिंगला होते, ते सुद्धा पेपर आम्ही सगळ्यांनी व्यवस्थित चेकिंग करून सर्व शिक्षक बंधू असतील त्यांनी सगळ्यांनी पेपर चेकिंग करून वेळेत म्हणजे जी तारीख दिली असेल डेडलाईन त्याच्या अगोदरच पेपर हे सबमिट केले होते. त्याच्यानंतर बघा मित्रांनो पुढे का मागील वर्षाच्या तुलनेत सुमारे 10 ते 15 दिवस आधी पार पाडले. बरोबर आहे. परीक्षा ह्या आपण बघितलं मागच्या वर्षी जर अगोदरची आपण कंपॅरिझन केलं तर आताची जी एक्झाम झाली ती काय झाली, 10 ते 15 दिवस लवकर झाली होती. मग आता मित्रांनो काय राज्य मंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी निकालाबाबत आपल्याला काय दिले तर माहिती दिलेली बघा मित्रांनो. आता बघा काय तर 12वीचा निकाल हा मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होणार. बघा मित्रांनो काय 12वीचा निकाल हा मे महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात जाहीर होणार आणि 10वीचा निकाल हा मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात जाहीर होऊ शकतो. बघा मित्रांनो आता लक्षात घ्या 12वीचा निकाल कधी लागू शकतो तर मित्रांनो लक्षात घ्या 6 मे. किती लक्षात घ्या मित्रांनो, 6 मे ला 12वीचा निकाल हा लागू शकतोय. लक्षात घ्या मित्रांनो. त्याच्यामुळं लवकरात लवकर ऍडमिशन प्रोसेस साठी तुम्हाला तयार राहायचे. त्याच्यानंतर तुम्हाला लागणारे डॉक्युमेंट्स वगैरे काय असेल ते देखील तुम्हाला पूर्ण करून घ्यायचे. ठीक आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो 6 मे आपला 6 मे जी डेडलाईन आहे आपल्याला तर तोपर्यंत आपला निकाल लागू शकतो. जर समजा 6 मे ला 12वीचा निकाल जर नाही लागला तर ऍटलिस्ट तो थोडं पुढच्या आठवड्यात जाऊ शकतो, पण 15 मे पर्यंत 100% 12वीचा निकाल हा लागू शकतो. पुढे बघा 10वीचा निकाल मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात जाहीर होणार. बघा काय का 10वीचा निकाल कधी होईल, मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात, म्हणजे जास्तीत जास्त जर आपण घेतला तर 15 मे पर्यंत, बरोबर आहे, 15 मे पर्यंत म्हणजे 15 मे पर्यंत 10वीचा निकाल आणि 6 मे पर्यंत हा 12वीचा निकाल लागण्याची अपेक्षा आहे. पुढे बघा शिक्षण मंत्र्यांनी देखील या तारखांची पुष्टी केली असून विद्यार्थ्यांनी काळजी करण्याचं कारण नाही असे सांगितले. काय का स्वतः शिक्षण मंत्री यांनी सांगितले का सर्व विद्यार्थ्यांनी काळजी करायची गरज नाही, अजिबात काळजी करू नका, तुमचा निकाल हा वेळेतच लागून जाईल. बघा मित्रांनो काय होईल, हा निकाल वेळेतच लागून जाईल. त्यानंतर या वर्षीचे नियोजन अत्यंत काटेकोर करण्यात आले असून निकाल प्रक्रिया वेळापत्रकानुसार पूर्ण होत आहे. बरोबर आहे. निकाल प्रक्रिया म्हणजेच काय तुम्हाला मी सांगितलं का पेपर चेकिंग वगैरे काय असेल ते, बरोबर आहे, ते निकाल प्रक्रिया सगळे वेळेनुसार पूर्ण झालेली आहे. आणि आता जे शिक्षकांनी पेपर चेक करून दिलेले आहेत सगळ्यांना आता मॉडरेटर, चीफ मॉडरेटर, त्याच्यानंतर पेपर चेकिंग 2-3 वेळा होते, बरोबर आहे, ती प्रोसेस आता पूर्ण झालेली आहे. त्याच्यानंतर आता लवकरच निकाल लागू शकतो. त्याच्यानंतर बघा मित्रांनो आपला जो निकाल आहे आपल्याला का तो निकाल कुठे कुठे तुम्ही बघू शकतात, बरोबर आहे, हेही माहिती तुम्हाला घेणं खूप गरजेचं आहे आणि याची पूर्ण माहिती आपण काय करणार मित्रांनो आपल्या चॅनलवरती तुम्हाला उपलब्ध करून देणार. लाईव्ह निकाल कसा बघायचा याची माहिती तुम्हाला मी देणार आहे. पण बघा 21 लाख विद्यार्थ्यांचा निकाल सुमारे 21 लाख विद्यार्थ्यांचा निकाल हा डिजी लॉकरवर पाहता येणार आहे. कशावरती तुम्हाला बघता येईल, डिजी लॉकरवरती पाहता येईल किंवा जी बोर्डाची वेबसाईट आहे maharesult.nic.in याच्यावरती देखील तुम्ही रिझल्ट पाहू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो अपार आयडी विद्यार्थ्याचे अपार आयडी मंडळाकडे जमा झालेत. त्याच्यानंतर बघा आपण या घर बसल्या सगळ्या माहिती आपण काय करू शकतो मित्रांनो आपल्यापर्यंत पोहोचू शकतात. ठीक आहे. आता निकाल बघण्याचे वेगवेगळे विविध प्रकारचे आपण ऑप्शन म्हणतो का, पर्याय म्हणतो का, कुठं कुठं तुम्ही निकाल बघू शकता. सगळ्यात पहिले मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही हा निकाल डिजी लॉकरवरती देखील बघू शकता. त्यानंतर मी आता तुम्हाला इतक्यात सांगितलं का मंडळाची जी वेबसाईट आहे आपल्याला, बरोबर, त्याच्यावरती देखील बघू शकता. आणि SMS सेवा, एखादा नंबर असतो त्याच्यावर तुम्हाला काय करायचा, सीट नंबर सेंड करायचा. SMS charge 1 रुपया 2 रुपया काय घेत असेल तुम्हाला, त्याच्यावरती तुम्हाला काय मित्रांनो फ्रीमध्ये तुमचा जो काही रिझल्ट असेल तो मोबाईलवरती तुमच्या येऊन जाऊ शकतो. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर काय का सर्व निकाल आल्यानंतर तुम्हाला जी मेन आपण प्रत म्हणतो का मुख्य निकाल म्हणतो आपण, तो निकाल तुम्हाला शाळेमध्ये भेटला जाईल. म्हणजे ऑनलाईनचा रिझल्ट लागल्यानंतर 10 ते 15 दिवसामध्ये तुमचा जो रिझल्ट आहे तुमच्या हातामध्ये ओरिजिनल कॉपी तुमच्या हातामध्ये भेटणार आहे. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचे आपण अपडेट बघितले आता. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, सगळ्यात पहिले आपण आता बोर्डाच्या वेबसाईटवरती अजूनही त्यांनी डिसाईड नाही केलेले का निकाल नक्की याच तारखेला लागू शकतो का, पण आता ज्या तारखा आपल्यापर्यंत पोहोचत आल्या मित्रांनो त्या तारखेलाच लागू शकतो निकाल मित्रांनो, अशी अपेक्षा आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओला पण एकदा लाईक करून द्या आणि मला कमेंट करायला विसरू नका. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि अजून जर काय आपल्याकडे अपडेट आले का कुठला तो निकाल कुठल्या दिवशी लागू शकतो किंवा एका लगेच डेटला नाही आले का वेबसाईटवरती डेट नाही आले का उद्या निकाल लागणार आहे किंवा आज लगेच 1 वाजता लागेल, काय असेल ते आपण तुम्हाला मी पूर्ण आपल्या व्हिडिओमधून बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढची जे ऍडमिशन प्रोसेस असेल काय असेल, तुम्हाला गाईडलाईन्स वगैरे असेल तेही मला कळवा आणि लवकरच लाईव्ह मध्ये पण आपण चर्चा करणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांनी चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. ठीक आहे, चला. आणि जे दहावीचे आता नवीन बॅच येणार आहे मित्रांनो त्यांनी सगळ्यांनी तयार राहायचे. मला बऱ्याच जणांनी कमेंट फोन बिन केले होते, त्यांचे मी नाव वगैरे विद्यार्थ्यांचे लिहून घेतले ती, जेणेकरून आपल्याला ऍटलिस्ट जास्तीत जास्त जे विद्यार्थी असणार आहे त्या विद्यार्थ्यांसाठी आपण दररोज लाईव्ह लेक्चर घेणार आहे. त्या लाईव्ह लेक्चर मधून आपण काय करणार मित्रांनो, पूर्ण आपण दहावीचा गणित भाग 1 2चा आपण काय सिलेबस हा पूर्ण कंप्लीट करून घेणार आहे. आणि शक्य झालं आपल्याला वेळ उरला तर आपण काय करणार आहे का आपण याचाही सिलेबस कंप्लीट करून घेणार, विज्ञानचाही बघणार आहे. आणि जर अजून 8वी 9वीचे विद्यार्थी जर तयार असतील तर त्यांचाही देखील आपण विचार करूया आणि त्यांचाही देखील आपण लाईव्ह लेक्चर घेऊया. ठीक आहे, चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.